साताऱ्यासह महाबळेश्वर, पाचगणी, वाई, खंडाळाला विजांच्या कडकडाटात, ढगांच्या गडगडाटात मुसळधार अवकाळी पावसाने सलग तिसऱ्या दिवशीही झोडपले. या पावसाने जनजीवन विस्कळीत झाले असून महाबळेश्वर पाचगणीत अचानक आलेल्या पावसाने पर्यटक, छोट्या छोट्या व्यापाऱ्यांची त्रेधा उडाली. दुपारनंतर सायंकाळपर्यंत सातारा शहर, सातारा तालुका, महाबळेश्वर, पाचगणी, वाई, खंडाळा, शिरवळ, मांढरदेव, भुईंज परिसरात विजांच्या कडकडाटात, ढगांच्या गडगडाटात मुसळधार अवकाळी पाऊस झाला. या पावसाने महाबळेश्वर पाचगणीत पर्यटकांची आडोसा शोधण्यासाठी एकच धावपळ उडाली. मांढरदेव येथेही जोरदार पावसाने हजेरी लावली. काही भागात जोरदार वादळी वारे वाहिले. वीज वितरणाच्या तारा तुटल्या, खांब वाकले. वादळी वारे वादळी वारे व विजांच्या कडकडाटासह काही भागात अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला. वादळी वाऱ्याने शेतात, रस्त्यावर आंब्यांचा सडा पडला. या पावसाने महामार्गाची गती देखील मंदावली. यामुळे वीज पुरवठा खंडित झाला आहे. या वर्षातला हा पहिलाच मोठा बिगर मोसमी पाऊस झाला. यामुळे शेतकऱ्यांमध्ये दिलासा व्यक्त होत आहे. शिरवळमध्ये देखील अवकाळी पाऊस पडला आहे. शिरवळचे ग्रामदैवत श्री अंबिका माता यात्रेनिमित्त ठेवण्यात आलेल्या कुस्त्यांचा आखाडा यामुळे स्थगित करावा लागला. यात्रेनिमित्त व्यापाऱ्यांना जबरदस्त फटका, तर वीज पुरवठा खंडित झाल्याने नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागले आहे.